हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पहा, इथे मी तुम्हाला काही टिप्स दाखवणार आहे. आता बऱ्याचदा आपण नेलपेंट लावतो आणि काही सण असतात किंवा मग बाहेर कुठे जायचं असतं त्यावेळेस आपल्याला वेगळी नेलपेंट लावायची असते आणि त्यावेळेसच आपलं नेलपेंट रिमूव्हर हे संपलेलं असतं. मग अशा टायमाला काय करायचं, तर बघा तर बघा इथे मी कापूस घेतला आहे. तर असा थोडासा कापूस घ्यायचा आहे आपल्याला आणि इथे मी एक परफ्यूमची बॉटल घेतली आहे. तर घरामध्ये आपल्याकडं सर्वांकच परफ्यूम हा असतोच. हा परफ्यूम किंवा मग आणखी कोणत्याही कंपनीचा परफ्यूम आपल्याला यासाठी चालणार आहे. तर बघा, अगदी थोडासा परफ्यूम आपल्याला ह्या कापसावरती स्प्रे करून घ्यायचा आहे. आणि बघा, आता हलक्या हाताने आपल्याला ही नेल पेंट रिमूव्हर करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, अगदी सहज ही नेल पेंट रिमूव्हर होते. तर बघा, तुमचंसुद्धा नेलपेंट रिमूव्हर संपलं असेल आणि तुम्हाला अचानक कुठे बाहेर जायचं असेल आणि नेलपेंट लावायचे असेल तर तुम्ही ही ट्रिक अगदी सहज वापरू शकता. तर पाहू शकता, इथे आपण संपूर्ण नेलपेंट अगदी सहज काढले आहे. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपण कुठलाही वेळ न घालवता आता पुढच्या ट्रिककडे वळूया. तर बघा, बरेचदा मुलं, लहान मुलं काय करतात, हातावरती किंवा मग पायावरती वगैरे कुठेही पेनाने असं खराब करून ठेवतात. तर मग ते खूप जास्त घासायला लागतं आणि मग काय होतं, मुलांच्या हाताची किंवा पायाची आग होते आणि ते संपूर्ण असं सहज निघत नाही. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा इथे सुद्धा आपल्याला ह्या परफ्यूमचा वापर करायचा आहे. तर बघा, इथे थोडंसं आपल्याला कापूस घ्यायचा आहे. कापसाऐवजी तुम्ही कॉटनचा कुठलाही कपडा घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता जिथे आपण जिथे मुलांनी पेनाने लिहिलेलं आहे तिथे थोडंसं स्प्रे मारायचा आहे परफ्यूमचा आणि अगदी हलक्या हाताने हे पुसून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, अगदी सहज हे पेनाचे डाग निघून गेले आहेत. तर बघा, अशा प पद्धतीने जर तुम्ही हे पेनाचे डाग काढले तर मुलांना खूप जास्त आग होणार नाही किंवा दुखणार नाही, खूप जास्त घासावं लागत नाही, तर अगदी सहज निघतं. तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कुठलाही वेळ न घालवता आता आपण पुढची ट्रिक पाहूया. तर बघा, घरामध्ये असे बोर्ड असतात आणि त्यावरती खूप असे चिकट वगैरे डाग पडलेले असतात, धूळ वगैरे साचलेली असते आणि मग त्यानंतर ते चिकट होतात. तर हे बोर्ड आपल्याला पाण्याने वगैरे किंवा असं घासणीने तर घासता येत नाही, पाण्या वल्ल्या कपड्याने वगैरे पुसून घेतलं तर करंट लागण्याची शक्यता असते. तर बघा इथे अगदी सहज आपल्याला हे बोर्ड साफ कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे सुद्धा आपल्याला परफ्यूमचा वापर करायचा आहे. तर घरात कोणताही परफ्यूम असेल तरीसुद्धा त्यासाठी चालणार आहे. तर इथे मी हा एक परफ्यूम घेतला आहे आणि इथे मी थोडासा कापूस घेतला आहे. आता आपल्याला या कापसावरती हा परफ्यूम थोडासा स्प्रे करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी थोडासा मी परफ्यूम यावरती स्प्रे करून घेतला आहे. आता बघा इथे ह्या बोर्डावरती खूप असं डाग पडले आहे, चिकट झालं आहे. तर बघा आता इथे हलक्या हाताने आपल्याला फक्त हे असं पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर केलं तर तुम्हाला करंट वगैरे लागायची सुद्धा भीती नाही आणि अगदी बघा सहज हा बोर्ड साफ होतोय. तर पाहू शकता इथे बटनाच्या इथे खूप असं चिकट होतं. तर बघा अगदी मी हलक्या हाताने साफ करून घेते. तर बघा अगदी सहज हे निघलं जाते, खूप जास्त घासा वगैरे लागत नाही. अगदी आपल्याला थोडंसं परफ्यूमचा वापर करून हा बोर्ड स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर बघा इथे संपूर्ण बोर्ड मी स्वच्छ करून घेतला आहे. तर तुम्हाला ही सुद्धा ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला यामधल्या कोणत्या ट्रिक जास्त आवडल्या हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.